शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे शिवन्या बोंबे या 5 वर्षाच्या चिमुकलीवर बिबट्याने हल्ला केला आणि तिचा जाग्यावर मृत्यू झाला. त्यानंतर या परिसरामध्ये खूप तणावाचं वातावरण आहे. आपण पाहू शकता, आज शिरूर तालुक्यातील पंचतळे या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला आहे. गेल्या 3 तासापासून हा रास्ता रोको सुरू आहे. शेकडोच्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि वन विभागाचे कर्मचारी या ठिकाणी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करतायत. मात्र लोक कोणत्या कशाच पद्धतीने ऐकायला तयार नाही आहेत. आपण पाहू शकता, बेल्हा जेजुरी महामार्गावर लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. खूप गाड्या या रस्त्यावर थांबून आहेत आणि जांबूत पिंपरखेड या मार्गावरही मोठ्या प्रमाणात लाईन लागलेल्या आहेत वाहनांच्या. आपण पाहू शकता कशा पद्धतीनं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. या परिसरातील जवळजवळ 9 ते 10 गावातील ग्रामस्थ या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. या आंदोलनाला सामोरं जाण्यासाठी फक्त वन विभाग या ठिकाणी उपस्थित आहे. महसूल विभागाचे कर्मचारी या ठिकाणी दिसत नाही आहेत. प्रांताधिकारी, तहसीलदार यांनी या आंदोलनाकडे पाठ फिरवली आहे का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित विचारत आहे. खूप हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे. 5 वर्षाच्या मुलीचा जीव गेलेला आहे आणि तो जीव गेल्यानंतरही बिबट्याला पकडण्यासाठी, बिबट्याला जेरबंद करण्यासाठी ज्या उपाययोजना करायला पाहिजेत ते प्रशासन करत नाही आहे आणि प्रशासन या बिबट्याच्या प्रश्नावर लक्ष देत नसल्यामुळे अनेक गावातील नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत. आपण काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. का लोक इथं जमले तेवढे?
आज या ठिकाणी एक चिमुकलीचा जीव गेलेला आहे आणि या विषयावरती म्हणजे वारंवार नेहमी म्हणजे आत्तापर्यंत 7 ते 8 म्हणजे जणांचा बळी गेलेला आहे. या ठिकाणी हे कुठंतरी थांबलं पाहिजे, यासाठी या लोकांचा जन आक्रोश म्हणता येईल या ठिकाणी, याच्यामुळं ही गर्दी जमलेली आहे.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू, नक्की त्यांचं म्हणणं काय आहे आणि कशा पद्धतीनं हे सुरू आहे. तळ्यावर आपण पाहू शकताय, आंदोलन तीव्र झालेलं आहे. कोणत्याच परिस्थितीत आंदोलक आंदोलनापासून दूर जात नाहीत. का आंदोलन करतायत आणि बिबट्याचा प्रश्न कसा आहे या भागातला?
या भागात बिबट्याचा असा प्रश्न झालेला आहे का कुत्र्यांसारखे या भागात खूप बिबटे फिरायला लागलेले आहेत आणि असा विषय झाला आहे की या भागामध्ये बिबटे का माणूस बाहेर पडला का लगेच बिबट्या दिसतोय, बिबट्या दिसला का लगेच माणसावरती अटॅक करतोय. की या भागामध्ये वन खात्याने प्रत्येक गावामध्ये 2 किंवा 4 बिबटे आणून सोडले आणि त्या बिबटे आता संख्या वाढलेली आहे. आणि सरकारने असं केलं होतं का त्यांना त्यांच्या जंगलात सोडायचं होतं, पण या वन अधिकाऱ्यांनी असं केलं का हे बिबटे आपल्या घराच्या ऊसाच्या जवळ आणून सोडलेले आहेत. तरी या आज हे आंदोलन याच्यासाठी उभं केलंय का शिवन्यासारखं शिवन्या होऊ नये, कुणाची शिवन्या होऊ नये, त्याच्यासाठी आपण आज इथं आंदोलन उभं केलेलं आहे. तरी मला प्रशासनाला एकच सांगायचं आहे, प्रशासनाला एकच सांगायचं आहे का तुम्ही हे गांभीर्यानं विषय घ्या, नाही तर आम्ही याच्यावरती आंदोलन उभं करू. आंदोलन नाही तर
या परिसरात
तरी हा इथून पुढे बिबट्याने हल्ला केला आणि ज्याचा बळी गेला तर त्याचा मृत्यू आम्ही कलेक्टर ऑफिस आणि वन मंत्र्याच्या दारात अंत्यविधी करायला आम्ही घेऊन येऊ, हेच मी शासनाला विनंती करतो.
किती लोकांवर हल्ले झालेत आतापर्यंत आणि किती लोकांचा जीव गेला याच्यामध्ये?
जवळजवळ इथं 8 ते 10 लोकांचे मृत्यू झालेले आहेत आणि रोज 3-4 दिवस झाले, 3-4 दिवस झाले का कोणावर तरी हल्ला आहेच. गाडी मागे लागला, एखाद्या माणसा एखाद्या मुलामागे लागला, हे हल्ले आहेच, हे हल्ले रोजच होतात. त्या
शिवन्याचा जीव गेला 5 वर्षाच्या मुलीचा. एवढ्या लहान मुलांवर हल्ले व्हायला लागलेत. शेतकऱ्यांनी मग आता मुलांचं संरक्षण कसं करायचं असा प्रश्न आहे का?
मुलांचा प्रश्न असा आहे का आईवडिलांनी मुलांकडे लक्ष द्यायचं का शेतामध्ये काम करायचं? तर आज मला प्रशासनाला विनंती करायची का तुम्ही आज आम्हाला संरक्षण कशा पद्धतीत देणार आहे?
आज आंदोलन चाललंय, बिबट्याचा प्रश्न खूप गंभीर आहे, तर शासनाला काय सांगतात शेतकरी आंदोलनाच्या माध्यमातून?
शेतकऱ्यांचं म्हणणं एवढंच आहे, शासनाने त्यांचे बिबटे त्यांच्या घरी नेऊन ठेवावेत. वन अधिकारी नुसतं इथं ठेवले त्यांनी, ते काहीच उपाययोजना करू शकत नाहीत. वन खातं तर सगळ्यात नालायक खातं आहे. त्यांना फोन जरी केले तर ते टायमिंगमध्ये येत नाहीत. शेतकऱ्याला इथं बाहेर लघवीला जाताना सुद्धा लगेच बिबट्या दिसतो. आज लहान लहान मुलं सांभाळायची कशी, ऊसांमध्ये पाणी भरायचं कसं, शेतकऱ्यांनी शेती करायची कशी? ह्या मंत्र्यांना जर एवढी काळजी आहे तर यांनी शेत्या सगळ्या शेतकऱ्याच्या ताब्यात घ्याव्यात आणि शेतकऱ्यांना मंत्रालयात ठेवावं आणि तिथं संरक्षण द्यावं.
आता आंदोलन सुरू आहे, कलेक्टर आले पाहिजे अशी मागणी आहे. कलेक्टर येतील का? हा प्रश्न गंभीरतेने घेतील का ते?
मला वाटत नाही कुठला प्रश्न गंभीर घेतील. हे सगळे दात काढीत येतात अधिकारी पुढे येताना, त्यांना कोणाला काही पडलेलं नाही कोणाचंच. ते फक्त त्यांच्या इशीच्या गाडीत येणार, इशीत बसून जातात, बाकी काही करत नाही ती.
तुमच्या गावावर शोककळा पसरली, छोट्या चिमुकलीचा जीव गेला, त्याच्यानंतर खूप मोठा आक्रोश होता, आक्रोशाच्या पुढे झुकलं नाही का?
नाही झुकलेलं कोणीच नाही, फक्त येतात, उत्तर देतात उडवाउडीची आणि निघून जातात.
बिबट्याचा प्रश्न कसा आहे या भागातला आणि शेतकऱ्यांची काय मागणी आहे?
बिबट्याचा प्रश्न हा इथला आहे ना फार गंभीर आहे. आता कालच आम्ही दोघं नवरा बायको मकाचे कणसं गोळा करत होतो साबळेवाडीमध्ये आणि बिबट्या असा मकेतून दुसऱ्या मकाच्या शेतातून निघाला आणि माझी बायकोचे कपडे थोडेसे असे काळपट होते, ती खाली वाकून कणसं गोळा कर, बिबट्या असा लबक धरून बसलेला होता आणि तिने उठून असं पाठीमागं पाहिलं तो बिबट्या तिच्यावर चाल करणार, तेवढ्यात ती आराडली आणि तो बिबट्या याच्यात पळून गेला. इतकी बिकट परिस्थिती या परिसरामध्ये आहे की वन कर्मचाऱ्याला फोन केला तरी वन कर्मचारी हजर होत नाही. 5 दिवस पिंजऱ्याची मागणी आम्ही करतो तरी आम्हाला पिंजरा दिला नाही. मुश्किल झालेलं आहे साहेब. शेतकऱ्याला शेतात मोटर चालू करावं जावं लागते, शेतकऱ्याला बारं द्यावं लागते, पावसाचे दिवस आहेत, मुलं शाळेत जायचेत, कडनी ऊसाचं क्षेत्र वाढले, डाळिंबाचे क्षेत्र वाढल्यामुळं डाळिंबाच्या खाली बिबट्या बसतो आणि मग या परिसरामध्ये लोकांनी करायचं काय?
शेतकऱ्यांपुढे मोठा प्रश्न आहे.
शेतकऱ्यापुढे गंभीर.
आपण पाहू शकता 3 तास झालेत आंदोलन सुरू आहे. बेल्हा जेजुरी महामार्ग अडवला गेलेला आहे. शेतकरी ठाम आहेत, जोपर्यंत जिल्हाधिकारी या आंदोलनस्थळी येत नाहीत, पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी या आंदोलनस्थळी येत नाही तोपर्यंत आम्ही हा जो रस्ता अडवला आहे, बेल्हा जेजुरी महामार्ग हा जो रस्ता अडवला आहे तो रस्ता आम्ही मोकळा करणार नाही, अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. महामार्ग अडवला गेला आहे, लांबच लांब रांगा लागल्यात आणि प्रशासनाचे महत्त्वाचे अधिकारी या ठिकाणी अजूनही पोहोचलेले नाहीत. जिल्हाधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही हा रस्ता सोडणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आंदोलकांनी घेतलेली आहे. आणि या चौकामध्ये, पंचतळे चौकामध्ये आंदोलकांनी रस्ता अडवलेला आहे. आणि शिवन्या बोंबे हिचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर शिरूर तालुक्यातील शेतकरी प्रामुख्याने आक्रमक झालेले आहेत. असेच एक शेतकरी आपल्या समवेत आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. कशा पद्धतीनं हे आंदोलन सुरू आहे आणि का आंदोलन सुरू आहे?
आमची 5 वर्षाची शिवन्याला बिबट्याने बाबाला पाणी घेऊन जात असताना शेतामधून नेलं आणि तिच्यामध्ये बिबट्याने शिवन्याचा जीव घेतला. मग आम्ही वन विभागाला कळवलं तातडीने सर्वांनी, त्या ठिकाणी तिला मंचरला नेलं, तिच्या उपचार होतपर्यंत तोपर्यंत तिचा जीव त्या ठिकाणी गेला. आणि नंतर सर्व वन खात्याचे अधिकारी येऊन त्यांनी या ठिकाणी म्हणले आम्ही पिंजरं लावतो आणि त्या घटनेला आता या ठिकाणी 2-3 दिवस होऊन गेलेत, पण तरी त्यांनी या ठिकाणी काही भागांमध्ये पिंजरे लावले नाही. रोज या ठिकाणी सकाळ संध्याकाळ दिवसभर शेतात महिला काम करीत असताना बिबटे सारखे नजरं पडतात, त्यांचा हलगर्जीपणा चालल्यामुळं आज आम्ही शांततेच्या मार्गाने आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आज बेला जेजुरी हायवेवरती पंचतळे या ठिकाणी शांततेचा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे आणि आमच्या या सगळ्या मागण्या त्या आम्ही वन विभागाकडे मांडलेले आहे. तरी या ठिकाणी तहसीलदार, कलेक्टर यांनी या ठिकाणी आलं पाहिजे. हा खरं तर आमचं खूप वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्यांची.
किती वेळ झाला हे आंदोलन सुरू आहे?
हे आम्ही 2 वाजेपासून या ठिकाणी आंदोलन चालू आहे आमचं शांततेत मार्गाने.
किती तास झाले? 3 तास झाले.
हे 3-4 तास व्हायला आले जवळजवळ आता.
ह्या रांगा, वाहनांच्या रांगा किती लांब लागलेल्या आहेत?
ह्या रांगा जवळजवळ इकडे लोणीपासून तर इकडे बेलेपर्यंत ह्या रांगा लागलेल्या आहे ट्रॅफिकच्या.
जमाव एवढा आक्रमक असताना जिल्हाधिकारी आणि तहसीलदार शिरूरचे का बरं सिरियस नाही त्याबाबत?
काय ते त्यांचं त्यांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे, त्यांनी यायला लागत होते या ठिकाणी. आम्ही सर्व शेतकरी त्यांची शांततेत त्या मार्गाने वाट पाहायला पाहत होतो, पण ते काय या ठिकाणी पोचू शकले नाही. अजून पण आमची भूमिका आहे ठाम का त्यांनी या ठिकाणी येऊन हे काहीतरी मार्ग काढला पाहिजे. जोपर्यंत येते नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हटणार नाही.
आपण शिवन्या बोंबे हिचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर पंचतळे परिसरातील शेतकरी खूप आक्रमक आहेत आणि जिल्हाधिकारी या ठिकाणी जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत आम्ही या आंदोलनावर ठाम राहू अशीच भूमिका त्यांनी घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडे संदीप खळे, पंचतळे, शिरूर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.